नारी के सम्मान में मैदान में, नारी के सम्मान में चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. बलात्कार करणाऱ्या फाशी.
आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करत आहे. ते लक्षवेधी आंदोलन एवढ्यासाठी आहे की आज पुरोगामी महाराष्ट्र संस्था हादरून गेलेला आहे. याच्यामध्ये या काळामध्ये महिला मुली असुरक्षित आहेत. एकंदरच महाराष्ट्राला काळिंब फासणाऱ्या या घटना घडलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण पाहतोय की बदलापूरमधल्या एका शाळेमध्ये साडेतीन वर्षाच्या मुलगी तसेच सहा वर्षाची एक मुलगी अशा दोन मुलीवरती तिथल्या शिपायानं अतिप्रसंग केला. तो अतिप्रसंग इतका भयानक होता की त्या आमची लहान बाळ जी चिमुरडी आहे, जी कळी उमलायच्या अगोदरच काही जणांनी नालायकांना ते तोडली. अशा ते बिचारी लहान मुलगी संध्याकाळी आईला म्हणते की माझ्या शूच्या जागेत मुंग्या चावतात. अशा पद्धतीचं बोलून तिनं वेदना आईला सांगितल्या आणि त्या आईला वेदना सांगितल्यानंतर आईनं ते पा आईनं विश्वासात घेऊन विचारलं आणि पाहिल्यानंतर आईला कळून आज टाकलं की मुलीवरती अतिप्रसंग झालेला आहे. आणि मग तिला दोन दिवसापूर्वी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं आणि काल दुपारी तिचा ती मुलीचा मुलगीचा जीव गेलेला आहे आणि मुलगी आपल्यातून सोडून गेलेली आहे. त्याचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्या चिमुरडीला श्रद्धांजली वाहतो. आणि त्यानंतर सहा सहा वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीवरती तसाच प्रकार घडला. त्यानंतर सातारा येथील दहिवडीमध्ये एका तेरा वर्षाच्या मुलीला स्वतःच्याच प पालकांनी म्हणजेच वडील असणाऱ्या नराधमानी तिला बाकीच्या दोन भावंडांना आईस्क्रीम खायला झाडाखाली बसवलं आणि या मुलीला शेतात नेऊन अतिप्रसंग केला. त्यानंतर आपला जो तिसरा प्रकार आहे तो आपले जी कोलकाता इथे प्रशिक्षणार्थी डॉक्टर होती त्या डॉक्टर मुलीवरती तिथल्या सुबोध राय नावाच्या एका नराधमानं बलात्कार केला आणि तिच्या तिचा खून करण्यात आला. हा निर्घृण प्रकार घडतो ना घडतो तोच कोल्हापूरमधील आमच्या एका भगिनीवरती, म्हणजे ती दहा वर्षाची मुलगी, तिथल्या एका परप्रांतीयाने तिच्यावरती परप्रांतीयांवरती बलात्कार केला आणि त्यांनी त्या पद्धतीनं कोणालाही वाच्यता करशील करल म्हणून तिला जीव मारून टाकली. असा हा प्रकार घडला. हे किळसवाणी प्रकार साताऱ्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारंवार घडत आहेत. याच्यामध्ये पोलिसांची धकता, पोलिसांची दहशत ही आरोपींवरती राहिलेली नाही. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की आता बाद झालं, आता ह्या अशा आरोपींना कठोर शिक्षेच्या ऐवजी भर चौकामध्ये गोळ्या घातल्या पाहिजेत आणि जर त्यांना गोळ्या घालणं होणार नसेल तर रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या ताब्यात द्या. आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांना कसा धडा शिकवायचा ते धडा शिकवू. वेळप्रसंगी आम्हाला तर वाटतं की असल्या असल्या नराधमांना चौकात त्यांच्या त्यांची गुप्तांगच छाटली पाहिजे ती. अशा प्रकारचं येणाऱ्या काळामध्ये आमच्या महिला आघाडीच्या आणि युवक आघाडीच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. परंतु आता उद्याचा जो आम्ही उद्याच्याला आम्ही म्हणतोय की उद्या सातारा बंद झाला पाहिजे आणि त्या बंदला रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते जे जे पुरोगामी सब महाराष्ट्रातील पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांना फुले शाहू आंबेडकरांचा अभिप्रेत असणारा महाराष्ट्र घडवायचा आहे आणि महिलांना, आमच्या अबलांना, शोषितांना सुरक्षित ठेवायचं आहे, अशा सर्व बांधवांनी या बंदमध्ये सामील व्हावं. तसेच व्यापारी बांधवांना पण मी विनंती करतो की व्यापारी बांधवांनी सुद्धा एक दिवस आपल्या नारीसाठी आणि एक दिवस आपल्या ज्या बहिणी आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणून आपण सुद्धा या उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हावं ही मी आपणास विनंती करतो आणि थांबतो.
डॉक्टर.